लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
शिवराय. मी डॉक्टर श्याम थवील, अ, वैद्यकीय आघ- आघाडी, छत्रपती सेना, महाराष्ट्र राज्य. एकोणावीस फेब्रुवारीला अ, शिवजयंती निमित्त आपण विविध प्रकारचे कार्यक्रम सादर करत असतो. तर साडेतीनशे वर्ष होत आहे अ, राज्याभिषेकाला, तर त्याला मानवंदना देण्याकरता आपण अ, शिवाजी महाराजांचा जो भुवन आहे त्याची प्रतिकृती आणि मोठ्या प्रकारे आठ बाय आठ फुटीचा आपण अ, वर्ल्ड रेकॉर्डचा एक आकृती स- साकारत आहे. तर त्याचे कार्यक्रम आपण सोळा तारखेपासून अ, त्यांना मानवंदना म्हणून एक लाईव्ह पेंटिंग आपले चित्रकार लोक प्रदर्शित करत आहे. ह्या लाईव्ह पेंटिंगमध्ये आपण त्यांचे राजतिलक असो, राज्याभिषेक असो, अशा विविध गोष्टी आपण साकारण्यात अ, येत आहे. तरी मी तमाम नाशिककरांना आव्हान करतो की ह्या कार्यशाळेचा आणि ह्या चार दिवस चालणाऱ्या कार्यक्रमाचा तुम्ही आस्वाद घेणे व मिरवणुकीला अ, हजर राहणे. धन्यवाद.